नमस्कार मातानो, आज मी एक नवीन पदार्थ घेऊन आलेले आहे, तो म्हणजे ताकाची कढी. हे बघा, लसणाची पेस्ट तयार करून ठेवलेली आहे आणि हे भजी आपण जसं करतो ना तसं भज्याचं पूर्ण व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तेल ठेवलेलं आहे आता आणि या तेलामध्ये मी काय करणार आहे, हे बघा तेल आहे गॅसवरती आणि यात आता मी भज्जे का तळून घेणार आहे. तेल गरम होत आहे, तेल गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे आणि इकडं भज्याचं आपलं व्यवस्थित पीठ आपलं एक जीव करून ठेवलेलं आहे. भज्याला जसं करतो तसं सेम भज्यासारखे भज्जे, दुसरं काही वेगळं नाही. आणि हे बघा भजे थोडे तयार केलेले आहेत मी, एकदम टेस्टी भजे झालेले आहेत. घरात जे करतो ना तसे सेम भजे झालेले आहेत. आणि आता मी थोडे थोडे तळून एका प्लेटामध्ये काढत आहे आणि काढल्यानंतर मी काय करत आहे, आता तेलात बघा जे आपलं शिल्लक तेल आहे ते ते त्याच तेलामध्ये मी आता फोडणीचं करणार आहे. आता फोडणी करताना ताकात का काय करत आहे तर लसणाची जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ती पेस्ट मी काय करत आहे तर या ताकामध्ये मिक्स करत आहे. हे बघा हातानं मी कसे हलवत आहे बघा. आणि छानपैकी एकजीव झालेला आहे आता. हे बघा थोडंही ठेवलेलं नाही मी शिल्लक लसण आणि उरलेलं तेल आहे गॅसवरती आणखी. आणि मी काय करणार आहे आता बघा फोडणीचं करत आहे. तेलामध्ये जिरे टाकलेले आहे, आता कढीपत्ताही टाकलेली आहे. तेव्हा कढीपत्त्याच्या काड्या ज्या आपण टाक फेकून देतो ना त्या काड्या पण फोडणीला टाकायच्या आहेत का, तर त्या काड्यामुळेच त्या कढीला एकदम सुगंध येतो आणि कढी पण छान लागते. तर काडे मी फेकून देत नाही, तर मी त्या कढीमध्येच घातलेली आहे. बघा तेलात काड्या टाकलेली आहे, वर कोथिंबीर टाकलेली आहे. आणि त्यानंतर का खाली उतरून म्हणजे गॅसवरती नाही आता ते भांडं खाली उतरून मिरची दोन चमचा, हळद एक चमचा घालत आहे बघा हळद. आणि आता व्यवस्थित झालेलं आहे आणि वर ठेवून मी थोडंसं त्याला सर्व हलवून घेत आहे.
हे बघा, सगळं एकजीव झालेलं आहे तेलात. आणि आता हे काय करते तर जे ताक होतं ना त्या ताकामध्ये आता मिक्स करून घेते. बघा, खाली घेऊन मी ताकात आता ते फोडणीचं सगळं घातलेली आहे. तर ते हलवून पुन्हा मी काय केलेलं आहे, पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि थोडंसं आता मी त्याला काय करत आहे, हलवून घेत आहे. इतकी छान लागते ना ही कढी. थोडीशी गरम झाली, उकळी आली की मी त्यात काय करते, भजे टाकते. हे बघा, भजे टाकलेले आहे. भजे पण व्यवस्थित आणि छान दिसत आहेत, चव पण छान लागते. एकदा करून पहा, आवडलं तर लाईक कमेंट करा.